नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे.
पहिल्यांदाच आधी माझ्या सगळ्या बहिणींना मनापासून मी रक्षाबंधनच्या शुभेच्छा देते. तर आज आपण रक्षाबंधन विशेष म्हणजे आपण दूध पावडर आणि दुधाचे पेढे बनवतो. प्रत्येकीच्या भावाला काहीतरी गोड पाहिजेच असतं ना रक्षाबंधनला, तर आपण आज पेढे बनवायचे. तर इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे. इथे पाव किलो दूध पावडर घेतले. ह्या कपाने म्हणाल तर सव्वा कप ती पावडर आहे. दूध घेतलं आहे मी अर्धा लिटर, ते मी आटवून घेतले. आणि इथे साखर घेतले मी अर्धा कप, त्याची पावडर करून घेतले. थोडेसे मी ह्याच्यात बदाम आणि काजू टाकले, कारण हे पेढे त्याने चव चांगली येते. आणि विलायची टाकले. आणि आपल्या सजावटीसाठी थोडे काजू आणि बदामचे काप करून घेतले. माझा आवाज थोडा वेगळा येत असेल, तब्येत जरा खराब आहे, माफ करा. तर पहिलंच काय करायचं आहे, दूध मी गरम करून घेतले आणि ह्या पॅनमध्ये ओतून घेते. आणि ही दूध पावडर आहे ना, ती आधी आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि नंतरला आपल्याला गॅस पेटवायचे. म्हणजे कसं गॅसवर ठेवलं ना तर गाठी नाही होणार. आता मी इथे एक कप दूध टाकून ही पावडर ह्याच्यामध्ये टाकले आणि सगळ्या गाठी मोडून घेतल्यात. आता आपल्याला गॅस चालू करायचे. ह्याचं कारण का, आपण जर गॅसवर ठेवलं ना तर ह्या गाठी बनतात, म्हणून ह्या पहिल्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आणि नंतरला गॅसवर ठेवायचे. आता मी हे झाले, आता गॅस पेटवते आणि गॅसवर ठेवते. आता हे पॅन आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि हे सारखं हलवत राहायचं आहे. आता ह्याच्यात आपण एक एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. आता हे बघा, हे आपल्या मिश्रणाला जरा घट्टपणा यायला लागला आहे आणि ह्याच्यात आपण एक कप दूध टाकलेलं आहे. तर परत मी अर्धा कप दूध टाकून घेते ह्याच्यामध्ये. असं एकूण आपण दीड दीड कप ह्याच्यामध्ये दुधाचा वापर केला आहे. हे बघा, हे आपलं दूध आहे ना एवढं आटलंय, अजून थोडं आपल्याला आटून घ्यायचं. आता हा बघा आपला गोळा होतोय. आता मी गॅस बंद करते आणि एका ताटात काढून घेते. आणि जी साखर आहे ना आपली, आता हे थंड झालं का नंतरला आपण त्याच्यामध्ये साखर टाकू आणि मळून घेऊया. आता हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी साखर टाकून घेते. तर ह्या पावडर ही साखर आपल्याला जेवढी लागेल तेवढी घ्यायची मिक्स करून, हे अशा पद्धतीने. आता हे बघा, आपल्या पेढ्याचं मिश्रण गार झालेलं आहे. आता हे चिकटले ना तर थोडं तुपाचा हात घ्यायचा आणि हे काढून घ्यायचं.
कारण कसं चिटकायला नको हाताला. आता हा बघा, हा गोळा आपला पेढे बनवायला तयार झाला. आता आपण थोडं थोडं गोळे घ्यायचं आणि ह्याचे पेढे बनवून घ्यायचे. तुम्हाला जेवढे लहान मोठे पाहिजे तेवढे करून घ्या. मी हा एवढा घेतला आहे गोळा. हा बघा, ह्या पद्धतीने मी करून घेतला आहे. झाला आहे ना आपला गोळा हॉटेलसारखा पेढा. असेच आता आपल्याला हे सगळे करून घ्यायचे. तर इथे आपले दूध पावडरचे पेढे बनवून झालेत. बघा कसे आले, मस्त झालेत. हे बघा, तुम्ही पण असे घरी बनवा तुमच्या भावांसाठी. आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.